नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सेविकाच्या मानधनात दहा हजार तर मदतनीसच्या मानधनात साडेसात हजार रुपयांची वाढ करण्यात यावी. यासह अन्य मागण्यांसाठी गुरुवारी भर पावसात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले.
आले.
जोरदार घोषणा दिल्या. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएट कर कमी सेवा समाप्तीचा लाभ स्वतंत्रपणे देण्यात यावा.
आंदोलन एक
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा सेवा समाप्तीनंतर मासिक पेन्शन देण्यात यावी.
ते
कोविडच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्याची उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या रद्द करण्यात आल्या.
त्या या
त्या सुट्ट्यानंतर देण्याचे शासनाने मान्य केले होते. त्या कर्मचाऱ्याचे पंचवीस सुट्ट्या अजून थकीत आहेत. आता त्या सुट्ट्या देणे शक्य नसले नसल्याने त्या काळातील मानधन देण्यात यावे. दहावी उत्तीर्ण मदतनीस थेट नियुक्ती देण्यात यावी. अंगणवाडी भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. जिल्हा परिषदच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद शेख यांना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने देण्यात आले. गेल्या तीन दिवसापासून जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. अशा पावसात जिल्हा परिषदच्या प्रवेशद्वारासमोर
अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी आंदोलन सुरू केले.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.